धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे रांगोळी स्पर्धेचे आयोजन. धुळे जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस स्थापनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस मुख्यालयातील सभागृहात भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पोलीस रेजिंग डे निमित्त पोलीस कुटुंबियांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रभक्ती ही स्पर्धेची थीम असून पोलीस कुटुंबीय आणि त्यांच्या पाल्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यांनी काढलेल्या सुंदर रांगोळ्यांमुळे सभागृह उजळून निघाले. स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. तसेच सर्व सहभागी सदस्यांना प्रोत्साहनपर बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक मुकेश माहुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक मीना तडवी, P S I Chhaya Patil, P S I Kalyani Patil यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिवस म्हणजेच पोलीस रेझिंग डे या निमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे सर यांच्या संकल्पनेतून पोलीस रेझिंग डेमध्ये पोलीस कुटुंबियांचाही सहभाग असावा या उद्देशाने माननीय एस पी सरांच्या संकल्पनेतून रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये पोलीस कुटुंबियांच्या सदस्यांनी सहभाग घेतला होता. अतिशय सुंदर राष्ट्रभक्ती ही थीम आपण दिली होती आणि त्यासाठी त्यांनी राष्ट्रभक्तीपर रांगोळी काढावी असं आपण त्यांना सूचित केलं होतं. त्या अनुषंगाने कुटुंबीय, त्यांची मुलं, पाल्य यांनी देखील सहभाग घेऊन अतिशय सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन बक्षिसं दिलेली आहेत आणि इतर स्पर्धकांना देखील आपण प्रोत्साहनपर बक्षीस दिलेलं आहे. प्रथम बक्षीस आपण गॅस शेगडी दिलेली आहे, द्वितीय बक्षीस आपण मिक्सर दिलेला आहे आणि तृतीय बक्षीस आपण कुकर दिलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे आपण बक्षीस दिलेले आहेत आणि पोलीस कुटुंबियांनी देखील त्याच्यामध्ये सहभाग घेतल्यामुळे हा पोलीस रेझिंग डेचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने पोलीस आणि त्यांचे कुटुंबीय असा सर्वांचाच झालेला आहे. याबद्दल, ही संकल्पना राबवल्याबद्दल आम्ही माननीय एस पी सर आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक सर यांचे देखील आभार व्यक्त करतो. तसंच ज्या स्पर्धकांनी आज सहभाग घेतला त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. Thank you.